नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कापसाचा भाव आठ हजार पार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता कापसाचा भाव आठ हजार पार? हा तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल. आता हा माझ्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल देशातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार कापसाचा बाजार भाव आठ हजार पार? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार कापसाचा भाव आठ हजार पार? सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर जाणून घ्यायचं असेल आपल्याला अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात देशातील कापसाच्या भावावर कसा होणार परिणाम आणि या परिणामामुळे अखेर कधी होणार देशामध्ये कापसाचा भाव आठ हजार, या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर बघितलं तर आंतरराष्ट्रीय कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या एकोणसत्तर ते बहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे. आपण जर बघितलं तर एकतीस डिसेंबर ही तारीख पकडली तर एकतीस डिसेंबर म्हणजे डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आणि जानेवारी महिन्यातील पहिला आठवडा जर पकडला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्केट ही बंद असते ख्रिसमसच्या सुट्ट्यांमुळे. म्हणजे इथून पुढच्या तीन आठवड्यामध्ये कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात शिथिलता राहील, नवीन इन्व्हेस्टमेंट येणार नाही. आणि म्हणून कापसाचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय बाजारात एकोणसत्तर ते बहात्तर सेंट्सच्या दरम्यानच राहणार. जर आपण याचा असणारा परिणाम देशातील कापसाच्या भावावर विचारात घेतला तर देशामध्ये कापसाचा भाव हा पुढील तीन आठवड्यात जास्त काही आपल्याला तेजी अथवा मंदी दाखवणार नाही. एकतर जागतिक बाजारातील भाव स्थिर राहणार, शिवाय देशामध्ये आपल्याला कापसाची आवक ही पंधरा जानेवारीपर्यंत चांगल्या पद्धतीनं होताना दिसेल. पण पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्केट उघडल्यावरती फ्रेश इन्व्हेस्टमेंट येईल, याचा फायदा देशातील कापसाच्या भावाला मिळेल. शिवाय पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी ऐंशी सेंटच्या आसपास पोहोचण्याची शक्यता आहे, याचा सुद्धा देशातील कापसाच्या भावाला आधार मिळू शकतो. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी कापसाच्या उत्पादनातील घट व शिल्लक नसणारा साठा यामुळे पंधरा जानेवारीपर्यंत कापसाची आवक ही जास्त दिसू शकते. पंधरा जानेवारी नंतर संथ गतीने का होईना कापसाची आवक हळूहळू कमी होणार. यामुळे पंधरा जानेवारी नंतर कापसाचा जो सध्याचा भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशेच्या दरम्यान आहे, याच्या सुधारणा होऊन पंधरा जानेवारी नंतर कापसाचा भाव हा सुरुवातीला साडेसात हजार पार होणार. आणि त्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये जर कापसाच्या भावानं आठ हजारी टप्पा पार केला तर कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं मत आहे. म्हणजे तुमच्या मनातील जो सवाल होता की अखेर कधी होणार देशात कापसाचा भाव आठ हजार पार, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात कापसाचा भाव आठ हजार झाला तर आश्चर्य वाटायला नको. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मी एवढंच सांगू इच्छितो की इथून पंधरा जानेवारीपर्यंत गरज जर आपल्याला पैशाची नसेल तर आपण कापसाची विक्री थांबवावी आणि फेब्रुवारी मार्च महिन्यात कापसाची विक्री केली तर आपल्या सर्वांना चांगला दर मिळू शकतो. बाकी आपल्या आर्थिक स्थितीनुसार आपण विचार करून निर्णय घ्यावा एवढीच आपणास विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.